ठेवा की म्हणलं बरी.
आग मग ठेवायला लागलं की मला सगळं आयतच कसं गिळायला लागतं, गिळाय बसलं की पाणी द्या हे करा.
गडी माणूस हाव की मग करावं लागतंय गड्यानं.
आणि बायानं केलं तर काय होईल, जीव जाईल का तुमचा? हातापायाच्या वार जाईल अंगावर, होय का? सारं मला ताण
आता बायाला तरी किती करायला लावायचंय, कुणाला ठाव त्याला.
हे दिसायला का डोळ्याला, डोळ्याला दिसतंय का कशी इंतजाम करायला लागलो इथे पाणी
दोन दोन हात आहेत अजून, दोन दोन हात बसवा.
इंतजाम.
घ्यायला?
काय खायला का मला टाकून एकट्याला?
काळं वाटण आणलंय, पुन्हा लोणच्याची फोड, पेरू आणलेत, भाकरी चपाती. कुणाला खायच्या ते खा. तुम्हाला लय आम्ही खायल्यावर भुका लागते आता, आम्ही तरी काम करून जमत आहोत.
काय काय आणलं बघू. बाबा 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 बाबा, खारण बिरण चटणी पिरून.
काय झालं?
हा हा हा.
हा याला घ्या पाणी.
अरे
हा का ते पाणी?
झाकण वरचं वरचं पॅक करा की.
काय काय नानाला किती बी सांगा.
हो मी त्या लेकरावरीच हाया.
गिलास गिलास लावाय ना, गिलास लावायला कर.
लय नानाच्या जीवाची सरबरत चल.
थांब थांब ए.
थांबा थांबा, नाना कला करून दाखवायलेत.
थांबा नानाला शब्दाने दुखू नका.
तुम्हाला पाण्याची करायला इंतजाम तर मला मागं हे करायला लागले आता.
कसं पाणी सोडू सोडू का?
हे का तुम्हाला सगळी आता सोय दिली करून, पाणी लवणी भाकरी तुकड्याचं सगळं आणून दिलंय तुम्हाला इथं. आता भाकरी ही खा. अहो मला वाड आणायचे, वासराला गोळा करायचे, वाड नेऊन टाकायचे, त्याला पाणी पाजायचे. आता हे काय ह्या रानातलं हळूहळू आता का हे काय करा, ह्यातलं हे आयचर कोयचर हरभरा ज्वारीतलं चांगलं इचून हे घ्या.
आता एवढे काम आम्हाला सांगून चाललाव, आता एवढे काम आम्ही करायचे तर, आणि तुम्ही आता घरी चाललाव निष्ठून नाही बाई.
हा मग काय बसू का आता इथं उड्या मारीत आता वासराचं आहे.
हा आता ही याचायचं टोचायचं मला होतंय का?
हा
आता ही जाईल धुणं घेऊन, ही पोरगी सदा गळून गेल्या, मी काय करू एकटी ह्या रानामध्ये?
हा काय करू म्हणजे तिघीने याचायचं आहे ना तेवढं उली उली ही.
हा आता तिला घरी काम कमी आहे का आता?
हा मग ही लिंबू आणलंय तुमच्यावर उतरून भवानी आईचं ही लिंबू खाई करून.
तुम्ही काय करा, घरी जा आणि त्या ऋतुजाला म्हणा मला एक कप चहा करून दे, मी तुझं पोरगा सांभाळतो आणि तुम्ही मस्त आपल्या घरी बसा उगं सोफ्यावर आरामात.
हा
हो
मला जायचे कॅम्पावर दवाखान्यात, माझं दुखायला लागले, दाडात दुखायला लागली, दाडाच्या गोळ्या ही आणायच्या. आता काय बसायचं नाही.
त्या देवाचं दर्शन घेतलं आणि त्या फरशीचं दर्शन घेतात, पण दाढ काय काढत नाही.
खर
सारखं दवाखाना दवाखाना, उजडलं की दवाखाना, मावाळला की दवाखाना. तुम्ही आता नुसतं रानाच्या बाहेरच निघा बरं, तुम्हाला सांगते, नाही तर तुमचा दगडाच्या टिपेऱ्यानं गुडघाच मोडून ठेवते.
मला लय खातील गडे दोन्ही दोन्ही हातानं मला दगडाच्या टिपिऱ्यानं.
असं बी कवा नाही खाऊन देवा लावी तुमच्या हातचं.
हा
हा घ्या वरली.
काय उगं तुटून पडल्या त्या शिळ्या भाकरीवरण चटणीवरण.
चपाती गुलीशे चपाती दे त्यांना.
आम्हाला लय खाते, लय भरली आम्हाला खावाडते बाबा, आमच्या माग काम असतं या.
लय भरली म्हणून तर दिली नाही चपाती.
काय ठेवलं का नाही मला खायला? सगळं खाऊन टाकलं तुम्हीच.
बरं आलाच गाडी तू अजून उरल्या सुरल्याला. अरे घरी खायला काय घालता तुम्हाला अन्न पाणी?
दिख त्याला मी मग उली साक तुकडा. हा
माणसानं रानात काम कराव्या, उलटली आणलेलं त्याच्या बी माग 17 इग्न, काय नकटीच्या लग्नाला 17 इग्न.
हा
अगं मग रानामध्ये आता लय मट घेऊन यायचं. तुम्ही असं काय इथं भारे बांधून दिवा लावले तुला खायला बसला.
आता हे आहे की आमच्या माग मधलं आयचं कोयचं याचायचं, ही भाराभर धुणं धुवायचं.
ए चल तसं साईडला चल तिकडं. उठ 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 उठ, आवाज व्हायला लागला हिरीला.
उठा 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 उठा, चला चला लवकर चला
चल
रेशमा रेशमा थांबा की.
चला.
गिलास घे भरून.
का गं? आता कशी उठलीस बरं? चला लांब चालला टोकऱ्यामध्ये पडायचा दगड.
आई अहो का आता आम्ही घरी चाललो, भाकर खा, पाणी प्या आणि इथं काहीतरी करीत बसा. चाललो बघा आम्ही घरी.
चला का आता मरणा मातीचं खाऊन आता मला एकटीला इथं ही करा ती करा. मी चालले घरला, ती म्हणते मी चालले काकू घरला, तू इथं बस.
अहो आई 4 वाजलेत की तेवढं मोठं कपडे धुतले तर म्हणून खाल्लंय.
तुला भी वाटलं की लिंबू राहू दे जवळ.
मला काय हे बघ घर खायना आणि गिदाड खोप्याला न्यायना.
घरी कोणी सुद्धा नाही, त्या लेकराला बघू, पाणी भरू, तर हे सगळे भांडे हे घासू का घर नीट नाटक करू, मला काही सुधारणा झाले, कवर झाले गेल्या. आता येत्या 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 म्हणता दिवस मावळा सर.
आई पाणी सुटलं होतं काय की बघा.
सुटला असेल बाय पाणी आता काय.
काय बोलताव ग? हा लेकरू तिथं इथं आपदा लागली आणि झालीच्या बापाने हळू हळू करायला लागला यायला मलाच मारा बघत या.
माय मामी लय भांडे घासायला काढले तुम्ही.
कसं चालायला
लेकाच्या गाडीचे टायर खराब होते की
गाडी तर
हा
तिथं न्यायला
काढायची म्हणलं तर टायर खराब होते, तर मग आमचे पाय काय चाक नाही तर
जवळ आहे का तिथून यायचं?
चटकून यायचं असतंय.
कसं तुम्हाला गाडी बी नका वाटली हे बी हातात द्यायची.
काय डोसक्यावर पाय घेऊन येत जावे का काय?
लेकरवाळी आहे गडे घरी, पाणी सुटल करी.
आणलं का आहे ना उदडा नाना?
हा हा मग
लेकरवाळे हाया
नाही
कसं बोलतेत ना पुरं हालायचं.
नांगर आणून दमली काय की लेकरवाळे.
तुझा इथून हात एकदा हाणला का नाही मग कशी उघडती असा मग कळल मला.
मग तेवढ्या धुण्या धुवायचे की नाना?
तुझं एक तुझं असं चाललंय तुझा छापा हळूहळू काय
होय नाना, तेवढ्या धुवायचे की कपडे मग नदीला?
नाना
होय.
हा ती कळतंय का धुवायचं?
हा.
आल्या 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 वाघिणी आल्या आल्या आल्या. अहो घरामध्ये झालंय लेकरू रडायला लागलंय, मरणाचं रडायला लागलंय या.
द्यार दुपारा उठून शिनीला दावायलीच का आम्हाला काम? हा
मग कळत नाही तसं नातवाला रात्रभर घेऊन बसायचं, लेकराला तर मुतला नाही.
आता ते नातू रासाऱ्या झोपायलाच आहे की.
बया काय पटतं तिथे नानाला विचारा, तुम्ही झोपता तर नानाला माहित आहे कसं करतंय कसं नाही. आणि लेकाला तर उगा 5 मिनिटं सुद्धा घेऊ वाटत नाही नानाला, तुमच्या लेकाला.
नाना आळूच लाव्या आणि मुळाच लाव्या. आणि तू
काय करतोय रातभर? काय असं नातू बिकतोय का असं पोरग?
काय करतोय काय माहिती आहे माहितीला?
बया जरा आता उगा बसा की शांत.
नाचतोय घेऊन हिंड म्हणतो का काय की रानसाऱ्याचा झोपायलेलाच असतंय लेकरू बाळ राजा.
तेच म्हणलं
तुझ्याला बादत पडत येईल म्हणे की रातभर लेकरू जागी असते.
पादत पडती. खरं इमानदारीनं सांगा बरं.
काय इमानदारीने पोरग रातभर झोपत आहे, थरथरा करत आहे.
मला काय म्हणली?
आता रडत बी नाही पाहिल्यावानी.
हा रडत नाही काय नाही.
मला काय म्हणली? हा आळूच लावी आणि मुळाच तू
आळूच लाव्या आणि मुळाच लाव्या आता.
थोडं पुढं सरक असं,
आळूच लावी आणि भाजीचा पिळा खावी तर काय चांगली आहेत का?
थोडं पुढं सरक असं.
होय का? आम्हाला नाही का येत अर्थ?
आणि जरा हे पोरग उहू केलं हे लगे बाबू बाबू माझा
हा
हो
उठला. बाबू उठला होय.
मायाच्या कुकड्या आणि शेंगदाणा
नाना लय सोपा. अहो
असं इकडे
उकडे
तुम्हाला 5 मिनिटं सुद्धा उठ वाटत नाही की झोपतो.
इकडे होती की इकडे इकडे आणि तिकडे. हां,
नाना
हा
हा
घरात जाऊन मोटर चालू करा.
बघा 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 नानाची चहा करायची कशी तयारी चालू.
तेच म्हणलं 5 मिनिटं सुद्धा उठ वाटत नाही ते.
कवर राहतंय का मग चहा नका का मला?
हा बाई नाना
द्या दुपारा उठते काकातलं काढते आणि बाजारात मांडते.
हा
हो.
मोटर चालू करा, प्यायला घागरी धरू द्या.
काम धंदा करते होय काय आता लेकराला वाटत नाही बा 5 मिनिटं सुद्धा बाबा हिचं शिजार झालंय, हिला 5 मिनिटं उठून बसावं, आपण घ्यावं त्या लेकराला.
गड्याचं काम नसतंय ते, बाळातनीच काम असतंय.
शिजर झालंय आता तुला
हा किती काय काय तिसरा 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 चौथा.
कितवा महिना चालू आहे का आता? चौथा महिना चालू आहे. हा चौथा महिना.
हा
तुझ्या बापाच्या घरी तर तुला हे दिलं असतं कुणी?
दिला असतं नका सांगू दिला.
अरे इतके लागले फुगरे हाणायला इथं.
मग त्याच्यातच मी काय म्हणते, माझं इथं पण केलं नाही असं बी नाही, सगळ्यांना केलंय, काय
हा हा आणि मग
आपण केलं तर केलं बी
उगाच बी नाही.
हा
म्हणायचं नाही, त्या देवाला दिसतंय या. चल
कोणत्या?
मला म्हणायची बी गरज नाही, मला माहित आहे किती केलंय किती नाही.
हांगायचं बी नाही, आपल्या घरापुरतं बोलायचं तिला आपण.
लागली शहाणपणा शिकवायला.
अगं हे तर
माझा जीव कसं आहे?
द्या दुपारा उठते तिथला तिथला काढते बसते चिवडीत त्याला.
हा चिवडीत बसते लागली शिकवायला.
आणि आमच्यावर पुन्हा अजून शिरजोर
अगं पहिल्या काळामध्ये सहा सहा सात सात लेकरावाल्या बाया अशा काम करून
कसं जेव्हा
बंदूक लावून.
ऊसतोडे करत होत्या.
सांगितलं होतं सिरियस आहे तेव्हा कसं होत होतं जीवाचं पाणी पाणी म्हणले होते वाचत नाही, तेव्हा कसं होत होतं दवाखान्यामध्ये
पहाटे ती बी 4 वाजता उठून. हो पाणी पाणी.
मग आता टाइम असतोय ती एक कसा कोणता टाइम कसा येईल बाबा, कोणता येळ कसा येतो कसा नाही, माणसाला त्या टायमाला एक भीती उत्पन्न असते या.
म्हणले होते तेव्हा लय सिरियस आहे वाचत नाही आता कसं होत होतं.
सहा सहा सात सात
पाणी गेलं की
हा
लेकरावाल्या बाया कचा कच सकाळी 4 ला उठून लेकरं सांभाळून काम करत होत्या.
ना ना इकडे येताला बघा पुढं.
आणि हिला उगा एक लेकरू नाही झालं ते उगो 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 हिला वाटायला काहीच केलंय की मेन काहीच नाही.
म्हणून माणसाचा जीव घाबरतो ग.
माणसाचे जेव्हा घाबरायलेत म्हणतो त्या घाबरू द्या.
आगाव
नाही पण जिथं घाबरायचं तिथं घाबरतोय ना आपला बी, तिच्यासाठी बी.
आगाव कुठं ना करून ठेवलाय, काय नाही तेवढा पसारा उलटून फिरतून सारा ढीग लावून ठेवलाय
आम्ही आल्या आल्या
अहो ना ना
मानवी धुण्यासाठी.
बसू नाही
त्या रॅकला गंज चढलाय, गंज त्या रॅकला म्हणून काढला रॅक बाहेर. त्या दिसना झालं तुम्हाला ढिगारा मांडलाय म्हणायला लागला मला.
पाणी लवणी
म्हणून म्हणलं आम्हाला आले आल्या हे काम दिसून दिसलेलं आम्हाला बसून नाही वाटावं, लगे
पाणी लवणी होते की बाबा बाबा.
म्हणजे आपण बी करावं लगेच झोप.
उचलावा पटापटा.
मला म्हणलं का हो करा म्हणून तुम्हाला उलट म्हणायची बसा.
आ तू नाही म्हणली तरी आमचा जीव
आता आल्या आल्या तर म्हणले आले आल्या आल्या वाघिणी आल्या.
आले आले आम्हाला वाघिणी केलंच की.
हे बघ, ही
ना ना पाणी गेलं.
अहो त्या लेकरासोबत म्हणलं
चौथी वाघीण आली आता. हे बघ बघ
बघा ही आली अजून,
कपडे सोडून आले तिथं माय.
चौथी वाघीण आली आहे.
काय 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 काढलंय मला अगोदर सांगा तुम्ही.
तिथं आली माय 12 महिन्याच्या दुकान करावं.
तिच्या 12 महिने दुखायलेलं आहे शाळेत गेलं की.
हो चुलतीचा आणि तिचा एकच वर्ग आहे का काय काय माहिती दुखण्याच्या बाऱ्या.
काय तुमची लय ठणठणी झाली आता तुमची त्यांना काही भया नका आता.
हा चांगली झाली काय कवापासून?
चांगली झाली झाली आता. आता तुमचं
नाही मला वाटलं कवापासून झाली कुणाला ठाऊक अजून.
हा जानू पण त्या दिवसा व्हिडिओ घ्यायचा लगेच उरकून
आई काही म्हणत जाऊ नका एखाद्याला.
नाही
साड्या घालून घे
मरणाचा
ग माय
पटकन.
राडा काढला ह्यांनी.
नाही, हे बघ आगाव जर म्हणेल तर ती मातीत पडल तिकडं.
पाहुणे आहेस तू आता.
उगा गरीबाला नका म्हणत जाऊ काही.
पाहुणे ती तू आलेली आता श्राद्धासाठी आलेली,
काय
वर्ष श्राद्धासाठी आलेली व्हिडिओ घ्यायचे ना आता. उठ साडी घाल पटकन ते झालं की बरं पटकन 2 मिनिटात.
आता तुझ्या आजीचं वर्ष सराद राहिलेलं ते नाही घालायचं का
आजीचं नाही माईचं
जित्या पण माईच.
आईचं नाही माहीत.
माईचा तुझ्या?
घासा घासा पटा पटा.
उरका उरका तिकडे लिकून लागले.
ना काय म्हणते त्या पाणी नाही गोडीन मेल्यावर बंद तोडी, तसं नाही का आता तोडायचे तुम्हाला वर्ष सरादाला?
मग पण पंच पकवान करून खाते तर
हो
ना ना या बरं दुधाला पैसे एकदा आता होऊ द्या दम.
56 पदार्थ बनवायचे 56.
झालं भाषण झालं काम.
माझ्या हातात आज माझ्या हातात पडलंच नाही.
पाणी बी गेलं आणि सगळंच झालं.
आणि
गागरी उलटून ठेवल्या म्या चांगलं.
बरं केल्या तू एक आडकाम सोडून बोडकाम करतीस. आली की माय भडा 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 घागरीत बोलते सुटली कामाची कसून आल्या गेल्याची सासू.
अहो आई प्यायला भरायचं आता की हिला तिथं कुठं पाणी भरून.
मग बरं आता कुठून भरायचंय तिथून?
तिला कसं कळालं नाही मध्ये घागरी भराव्या म्हणून.
मग इथं भरले तर काय झालं?
ती म्हणली चांगल्या नाही तर म्हणून म्या उलटल्या.
मी रॅकला पाणी घेतलं होतं की.
तो नाना फोडला बघ देवा तिकडं.
खंजीर कोणी पाडला खाली?
करंजाचा आहे, शंकरपाळ्या मोदकाचा आहे, ते मोदकाच आहे, मोदकाच.
हा ते करंजाचं आहे की तरी
कुणी पाडला होता?
त्या खांजलाला लावताव का काय?
ते करायला त्याला फिरू फिरू बघायला लागले तर.
बघ की धुण्याची बकेट टेकली नाही तर भांड्याला बसविलं इथं आणून.
काहीच नाही आणलंय की जाऊन नवसानं 500 रुपयाचा.
हो, आणि म्हणून तर म्हणते की आल्या आल्या माय वागणी आल्या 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 लेकराला माझ्या भांड्या धुवाय बसविलं.
माय म्हणलं तर तुम्हाला बसा म्हणून तुम्हाला माय आले.
ए जान आवर लवकर. ए रेशे
हा
ए, आवरा माय पटकन आता.
तुला काय सांगितलं मला?
मग भांडे धुऊ दे की त्यांचं पण उरकत आहे की मग लवकर.
माझं काय नाही.
माणसं काम बी करीत असताना कसं आरडत होत माणसाला.
हो धाकल्या बोलू त्या म्हणे ते काहीतरी हाय की बाई.
मग मी भांडे घासायचं उठते, मग अजून एक तास
होय माय,
आम्हाला रानातून धाडलंय चलवीत आईला घेऊन आले गाडीवर मस्त पाहिजे इथं येऊन मिठी लावली आज आवरा आवरा म्हणून.
लावते त्या.
हो.
म्हणजे आम्हाला कसा दम घ्यायला ही नाही जागा.
मग मी जरा उचक चहा करा बरं.
टिकू द्या माय, माझं बी गेलं कुबड ना कुबड
पण नाना असं एवढं काय केलं, केसन बिसन डोकं असं इचकून आले तेवढं.
आईनं हाणलंय रानात.
धरून हाणलंय तिथं मातीत गोळसू गोळसू काळ्या. लय बोलायला लागले मला तिथं मटा मटा मटा.
ते नानाला गोळ्या आणायच्या 500 रुपये द्या लवकर. तुम्ही काढून टाकू नका.
नानावर
हा
तेच म्हणलंय 1000 रुपयाच्या नानाला गोळ्या आणायच्या
गेला माझा पाय ना पाय गेला तोवर.
लय पाय दुखायले तर माझा गुडघा सुजलाय.
करायचं आलंय मला म्हातारपणाला जीवाला ह्याला लहानाचं मोठं केलं केलं, ह्यांच्या हातात कारभार गेला तर दवाखान्याला सुद्धा पैसा द्यायला ह्यांच्या
काय तर हा
अहो ना ना
फाटल्या दिल्यावर व्हायला लागले.
तुम्हाला दवाखान्यात
आणि त्या दिवशी दवाखान्यात चला म्हणलं तर तुम्ही किती नाटकं करून पळाला हो.
माझ्या दार काय काढून टाकून बसू का बोंबलत पुन्हा खाण्यापिण्याचं वाढवा.
पुन्हा दुखायला दुखायला काय म्हणावं?
आग मग ते दुसरी दार जी दुखायची ती राहिली आणि दुसरी दुखायला लागली.
दाढ काढून टाकल्यावर माझी दाढ दुखायली, माझी दाढ दुखायली म्हणावी का नाही म्हणावी तुझ्या मनानं सांग?
मग रातभर टीव्ही बघावी का नाही बघावी?
नाही बघावी.
आलीच काय कळ कुठे कळ आलीच काय रेसमा तू?
3 वाजू तर 4 वाजू तर टीव्हीच बघायलेली असते.
माय निर्मळ भांडे धुवाय हाव का हाव का भांडे कशा भांडे धुत्यात माय. ह्या एक काय माय कोण्या कामाला बसवे ते बघा हे तेलकट निसते भांडे.
घासण्यावर वाजताय ते धुण्यावर नसतंय.
नीट घासाय माय चळ नुसतं निर्मा वाटलाय बाद साबण तर मध्ये कसलीच नाही.
आता किती फेस करायले, किती घासायला लागले, कवर झालं. निर्मा नाही, साबण आहे मला.
धरे इथं हाय साबण निर्मा.
आवला आवला उरका पटा पटा.
घासण्यावर असतंय का ते धुण्यावर असतंय का? काय निरमा सांडलाय माय.
भांडणं करू नका.
ए गबासा भांडणं करू नका, दादा आले बरं का, नाही तर दादाला पुन्हा लय राग येतोय बघा.
ते ना ताई ना डबल भांड्यामध्ये निरमा सांडला.
रात्री डबल भांडे घासले होते मी तिथे भांडे तिथे कुकर घासले होते तर.
डबल भांडे घासायचे. कुकर नव्हते घासले तुम्हाला म्हणलं होतं धुवा म्हणून चांगले.
ए त्या कर काय बोलू मला जायचं ते वासराला
ना ना लय चहाची तलब झाली बा. दुधाला द्या पैसे.
उरका उरका ए उरका लवकर पटकन व्हिडिओ करायचा दुसरा.
ते मला डबल.
जरा बरं मामी जरासं चहा बघू दे बरं.
ए उरका उरका पटकन.
बघा बघा आता हे कसले भांडे आहेत, मग माझी काय चुकी आहे?
झालं गेलं.
असू दे आता घ्या उरका पटपटा.
आपल्याकडं आता काय आणून आपला लय जीव दमून गेलाय आता.
कुणाकडे
निर्म्यात पाणी जाईल, निर्मा घे की जरा साईडला तिकडे उचलून ते.
निर्मा उचला त्यात निर्मा टाका.
उचला की मागे
नाना एक माझ्या माग.
दाखल्या बोलू म्हणे.
पूजा केव्हा थांबू.